या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
सोलापूर तुळजापूर महामार्गावरील रूपाभवानी मंदिराच्या ब्रिजच्या खालून जाणाऱ्या तुळजापूर रस्त्यावर शुक्रवारी सकाळी झालेल्या अपघातात एका तरुणाचा माल ट्रकखाली सापडून मृत्यू झाला आहे. या अपघातात या तरुणाचा शरीराचा कमरेचा भाग चेंदामेंदा झाला आहे. डोके, छाती, पोट हा सर्व भाग माल ट्रकच्या पाठीमागील चाकात सापडला आहे. जागेवरच या तरुणांचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र पासिंग असलेल्या एम एच अठरा बी झेड अठ्ठेचाळीस एकसष्ट या माल ट्रकच्या मागील चाकात चालत जाणारा तरुण कसा सापडला हा प्रश्न आता चर्चेत आहे. एरवी सोलापुरातील हैदराबाद रस्त्यावरून तुळजापूरकडे आणि पुण्याहून तुळजापूरकडे जाणारे वाहने याच मार्गाने जात असतात. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तरुणांची ओळख पटली नसून पोलीस त्या अनोळखी व्यक्तींच्या नातेवाईकांचा शोध घेत आहेत.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.